नमस्कार मंडळी, आज इथे बघा मी कशाची भाजी बनवायला घेतली, ओळखता का बघू. इथे भाजीचं कापून घेतलं आणि मला डाळ भाजी भात पोळ्या बनवायच्या त्या, तर मग इथं मी पहिले भाजी बनवायला लागली. आधी जिरं मोहरी टाकून घेतलं, मग कांडलेलं थोडं लसूण टाकलं, मग कांदा टाकून घेतला आणि त्याला थोडं होऊ दिलं तेलामध्ये. ते झाल्याच्यानंतर मग धने पावडर मसाला होऊ दिला आणि मग तिखट मीठ घालून घेतलं. तिखट मीठ झाल्याच्यानंतर टमाटे टाकून मी त्याला थोडा वेळ होऊ दिले. इथं टमाटर वगैरे तेलामध्ये झालं, तिखट मीठ आणि टमाटर तेलामध्ये झालं. मग झाल्याच्यानंतर थोडं पाणी टाकून झाकून ठेवलं. टमाटर थोडं शिजू दिलं पाण्यामध्ये, त्याला छान तेल सुटतात. मग टमाटर झाल्याच्यानंतर इथं मी भाजीचं टाकून घेतलं आणि इथे माझी भाजी शिजायला लागली. मग तोपर्यंत एक साईडनं डाळीचं कुकर लावून घेतलं आणि कणिक भिजवायला घेतली. तिकडे एक साईडनं डाळ झाली, नंतर भात वगैरे लावून घेतला. डाळ भात शिजतपर्यंत इकडं माझी कणिक भिजून झाली. कणिक वगैरे भिजवून घेतली आणि 5 मिनिट त्याला अशी ठेवून देते भिजवल्याच्या नंतर, मग पोळ्या छान नरम होतात त्याच्या. आता इथे बघा माझी भाजी झाली, त्याच्यामध्ये सांबार वगैरे घालून घेतला. आता हिवाळ्याचं सांबार स्वस्त मिळते आणि छानही मिळते, म्हणून भरपूर सांबार त्याच्यात टाकून घेतला. आता माझी भाजी इथं झाली आणि डाळ भात पण झालं. तिथे माझ्या पोळ्या पण टाकून घेतल्या. आता डबा घेऊन मी चालली आमच्या दुकानवर नेऊन देण्यासाठी त्यांना. डबा घेऊन आली. मग इथं मी घेतलं जेवायला. जी होती टेंडोळ्याची. काय म्हणते ते नक्की सांगा.